हॅलो एव्हरीवन, मी तुमची दोस्त, तुमची होस्ट मनापासून स्वागत करत आहे पुन्हा एकदा Jalan Mega Mart मध्ये. मित्रांनो, तुमची स्टाईल आमची जिम्मेदारी आणि आमची जिम्मेदारी आम्हाला खूप काही चांगल्या रीते माहिती, जसं की तुम्हाला काय आवडतं, जसं की तुमच्या सिटीमध्ये काय चालत आहे, जसं की तुम्हाला कोणत्या प्रकारचे कपडे घ्यायचे आहेत, हे नेहमीच आम्ही तुमच्या कॉमेंटच्या हिशोबानेच तुम्हाला नेहमीच प्रिफर करत असतो. त्याच प्रकारे आजही मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे तुमच्या कॉमेंटच्या हिशोबाने वस्तू तुम्हाला आज भेटणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा, कारण की मान्सून सीझन आपला सुरू होऊन गेलेला आहे. मान्सून मध्ये स्टायलिश दिसणं खूपच जास्त गरजेचं असतं, कम्फर्टेबल म्हणजे असणं खूप गरजेचं असतं. सोबत सोबत तुम्हाला स्टाईल तर भेटते, कपडे तर भेटतात, पण स्टायलिश कपड्यांमध्ये प्राइसही तुम्हाला रिझनेबल भेटायला पाहिजे अशी सर्वांची इच्छा असते, माझी स्वतःची पण इच्छा असते. त्याचप्रमाणे आज मी तुम्हाला स्टायलिश कुर्तीज तर घेऊनच त्याच प्रकारे आज मी तुम्हाला स्टायलिश कुर्तीज तर दाखवणार आहे, सोबत सोबत रिझनेबल रेटमध्ये दाखवणार आहे, मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये तुम्हाला आजची कुर्तीचं कलेक्शन दाखवणार आहे. तर व्हिडिओला लास्ट पर्यंत बघा, सोबत सोबत आमच्या या व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा, सोबत सोबत सबस्क्राईब नक्की करा. तर वळूया आपल्या कलेक्शनकडे, जे की मान्सून स्पेशल राहणार आहे. मित्रांनो, घरी बसून तुम्ही मागवू शकता, सीओडीची आपल्याकडे फॅसिलिटी अवेलेबल आहे. तर वळूया आपल्या कलेक्शनकडे, जे की मी मरून कलर मध्ये दाखवत आहे. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर अशी इथे डिझाईन आपल्याला बघायला मिळत असेल. नेक वरती पाहू शकता जरीचं पूर्ण काम केलं गेलेलं आहे. सोबत सोबत तुम्हाला मिरर वर्क पाहायला मिळत असेल. मरून कलर सर्वांचा फेवरेट असतो आणि मान्सून मध्ये जर या प्रकारचे डार्क कलर जर वेअर केले आपण तर अत्यंत सुंदर आणि वेगळा लुक उठून दिसणारा लुक इथे क्रिएट होणार आहे. तर पाहू शकतात आणखी एक मस्त आर्टिकल मी तुम्हाला त्याचप्रमाणे दाखवणार आहे, जसे की तुम्ही नेक वरती पाहू शकतात खूप सुंदर आपलं मिरर वर्क आहे, सोबत सोबत तुम्हाला जरीचं काम भेटून जाणार आहे.
आणि ऑल ओव्हर कुर्तीची जर गोष्ट केली तर पाहू शकता तुम्हाला छोटे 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 इथे बुटी दिसायला पाहायला मिळत असेल. खूप सुंदर असे आर्टिकल्स आहेत, याचे कलरही सुंदर राहणार आहे. आणि साईजची जर गोष्ट केली तर तुम्हाला L, M, XL, double XL पर्यंत तुम्हाला साईज इथे मिळून जाणार आहे. प्रॉपर फिनिशिंग सोबत आणि प्रॉपर आउटफिट तुम्हाला घ्यायचं असेल तर कॉल करा, स्क्रीनवरती नंबर अवेलेबल आहे, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकतात. 8 ते 10 मध्ये तुम्ही केव्हा, सकाळी 10 ते 8 मध्ये तुम्ही केव्हाही कॉल करू शकतात, व्हिडिओ कॉल देखील तुम्ही करू शकतात. या प्रकारचं कलेक्शन घरी बसून सुद्धा पाहू शकतात. तर या कलेक्शनची आपण थोडी गोष्ट करूया तर पाहू शकतात एक मस्त इथे बुटी पॅटर्न वरती आपला आर्टिकल येऊन गेलेला आहे आणि डार्क वाईन कलर मध्ये, जामुनी कलर मध्ये मी तुम्हाला आर्टिकल दाखवत आहे. खूप सुंदर असा आर्टिकल आपला राहणार आहे. तर याचं जर फॅब्रिकची जर गोष्ट केली तर कॉटन मध्ये आपल्याला प्युअर कॉटन मध्ये हे फॅब्रिक तुम्हाला मिळून जाणार आहे आणि स्वस्त रेट मध्ये तुम्हाला हे फॅब्रिक टोटल मिळून जाणार आहे. हे कलेक्शन तुम्हाला पूर्ण सुरत फिरल्यानंतर सुद्धा मिळणार नाही, कारण की हे या प्रकारचे कॉपीराइट तर तुम्हाला मिळूनच जातात, पण आपल्याकडे ओरिजिनल वस्तू बनत असते आणि फॅक्टरी रेट मध्ये तुम्हाला मिळून जात असेल. जर तुमची ही दुकान असेल, घरी बसून तुम्ही कुर्तीचा व्यवसाय करत असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ फायदेमंद राहणार आहे. मित्रांनो, या प्रकारचं कलेक्शन तुम्हाला मिळतं फॅक्टरी रेट मध्ये. तर या आर्टिकलची गोष्ट करूया. आपल्याला राऊंड फ्लेअर मध्ये हा आर्टिकल तुम्हाला भेटून जाणार आहे. स्लीव तुम्ही पाहू शकता, पूर्ण आपल्याला साईज भेटून जाणार प्रॉपर साईज मध्ये. आणि नेकची जर गोष्ट केली तर तुम्ही पाहू शकता बटन तुम्हाला अवेलेबल इथे मिळून जाणार आहेत. नेक फारच सुंदर राहणार आहे. आणि कलरची जर गोष्ट केली तर तुम्हाला डार्क शेड मध्ये हा चार्ट मिळून जाणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही ऑफिस गोईंग आहेत किंवा कॉलेज गोईंग आहे तर या प्रकारचा आर्टिकल घ्या. मान्सून मध्ये परफेक्ट लुक तुमचा येऊन जाणार आहे या प्रकारचे आर्टिकल घातल्यानंतर. तर पाहू शकता थोडंसं ब्लॅक अँड व्हाईट आणि ग्रे मध्ये आपल्याला कॉम्बिनेशन खूप सुंदर दिसत आहे. फ्लावरची डिझाईन अत्यंत सुंदर राहणार आहे. बॅक आणि फ्रंट मध्ये तुम्हाला या प्रकारची डिझाईन मिळून जाणार आहे, सुंदर आर्टिकल मिळून जाणार आहे. तर मित्रांनो, आपले आर्टिकल आजचे खूपच सुंदर राहणार आहे. टोटल आर्टिकल आपले राहणार आहे कॉटन वरती. तर मित्रांनो, एक आर्टिकल मी तुम्हाला आणखी दाखवते, जसे की पोलका डॉट आपण म्हणतो, पोलका डॉट वरती तुम्ही पाहू शकता खूप सुंदर आर्टिकल मी तुम्हाला शो करत आहे. आणि टोटल आर्टिकलचे कलर पण खूप सुंदर आपले आजचे राहिलेले आहेत. मित्रांनो, फ्लावर प्रिंट तर कधीच ना क्रेज याचा संपलेला असतो. तर या प्रकारच्या फ्लावर प्रिंट मध्ये तुम्हाला जर आर्टिकल घ्यायचं असेल तर विजिट या Jalan Mega Mart मध्ये. आपले मान्सून स्पेशल हे आर्टिकल बनून येऊन गेले आहे डायरेक्टली फॅक्टरी रेट मध्ये. तर हा व्हिडिओचा एक लास्ट वाला आर्टिकल मी तुम्हाला दाखवते, जे की अगेन येऊन गेलेला आहे फ्लावर प्रिंट मध्ये. तर पाहू शकतात कलर खूपच सुंदर आपला येऊन गेलेला आहे.
मित्रांनो, आपल्याकडे हे कलेक्शन मिळतं फॅक्टरी रेटमध्ये. घरपोच मागवायचं असेल सीओडी थ्रू तर आपल्याकडे सीओडी सुद्धा अवेलेबल आहे. पण तुम्ही जर 5000चा माल घेत असेल तरी सुद्धा आपल्याकडे मिळून जाणार. 10,000चा माल घेत असेल तो पण आपल्याकडे मिळून जाणार आहे. पण सीओडी केव्हा घेऊ शकतात? 25% पेमेंट घेतल्यानंतर तुम्हाला सीओडीचा एक पूर्ण पूर्ण लाभ घेता येईल. तर मित्रांनो, या प्रकारचं कलेक्शन घ्या, तुमच्या बिझनेसमध्ये ठेवा. घरगुती व्यवसाय सुद्धा करत असेल तरी तुम्ही चांगल्या प्रकारचं याच्यामध्ये मार्जिन ऍड करून तुम्ही कमवू शकता. तर मित्रांनो, असंच कलेक्शन घेऊन मी लवकर हाजीर होणार आहे. तोपर्यंत आमच्या या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या सिटीने गावाने पाहत आहे तोही मला कमेंट करा. तर भेटूया लवकरात लवकर नेक्स्ट आर्टिकल्स मध्ये नेक्स्ट व्हिडिओ सोबत. तर भेटूया, बाय.